आणि दुसऱ्याचे या ठिकाणी तेरा गट झाले, सहा सेमी आणि एक फायनल. आणि आजच्या मैदानातील दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्या या ठिकाणी गाड्यांना उत्तेजनार्थ या ठिकाणी क्रमांक दिला जातोय. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी संत बाळमापासून मुर्दा चरगे चित्रे बाबे आणि रॉक बाबे आणि रॉकी. आणि तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कुणालभाऊ जाधव, कुणालभाऊ नांगरे, आदिरा सागर मधने लेंगरे, अंजीर आणि संभाजीराजे या दोन गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी क्रमांक दिला जातोय. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी पृथ्वीराज साहेब बाबर गाडली या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी गुलाल आणि सुंदर सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी पृथ्वीराज ऋतुराज बाया कदम नेवरी बुलेट आणि रायफल या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानात तीन नंबरच्या मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई आंबा प्रसन्न प्रदीप शेठ जगताप भाग्यनगर तोंडोळे सुंदर अशी गाडी पाली शंभू आणि रावण ती आजच्या मैदानातील दोन नंबरच्या मानकरी आणि दोन तीन नंबरचे मानकरी आणि दोन गाड्या या ठिकाणी हत्ती आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावली गाडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न आमदार बहात्तर बहात्तर कडेगाव या गाडीचा दोन नंबर आला. सुंदर गाडी पाली आमदार आणि निशांची गाडी. आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी दिव्या एंटरप्राइजेस वांगी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली पळाली बवाल आणि महाकाल. विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन. बक्षीस वितरण गावात होईल.